भारी बनलंय वाटतंय, असं वाटतंय मला.
हाय, हॅलो, नमस्कार. मी नम्रता स्वागत करते तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तर मागच्या व्हिडिओमध्ये मम्मी बोलली होती की नेक्स्ट टाईम आपण काहीतरी गोड बनवूयात. सो आजचा व्लॉग म्हणजे आजचा व्हिडिओ जो आहे तो त्याच गोष्टीसाठी आहे. आज आपल्याला बनवायचे आहे एक गोड डिश, जे आहे गोड रेसिपी, Sweet Dish.
तर ते काहीच डिसाईड नाही आहे ॲक्च्युली. गोड पदार्थ <laughs> असं की गोड पदार्थ अजून त्याला नाव नाही आहे. जे मम्मी नाव देईल तेच, पण तिला काहीतरी सुचलं की याचं असं असं काही होऊ शकतं, सो सो तर ती तेच ट्राय करणार आहे. तर आपण बघूया, पदार्थ छान होईलच ऑब्व्हियसली, तेवढा अंदाज तर आईला असतोच. तर
I think यूट्यूबवर काहीतरी पाहिलं होतं तिने, स्वतःचं थोडंसं प्रिपरेशन करून ती तो पदार्थ बनवणार आहे.
प्रिपरेशन तिचं थोडंसं प्रिपरेशन झालेलं आहे, किचनमध्ये तयारी केली आहे तिने थोडीफार. तर सो बघूया, आता जाऊयात किचनमध्ये, काय पदार्थ आहे बघूयात. भेटूयात किचनमध्ये, बाय.
तिळाची वडी.
काय काय तिळाची वडी, तिळाची वडी. तिला काय माहिती नाही काय नाही.
ऐ येडी बाई, येडी बाई.
एडी बाई. यूट्यूबवर यूट्यूबवर एक रेसिपी बघितली आहे. ती कुठली रेसिपी काय
माहित नाही, आठवत नाही, पण मी माझी
माहीत नाही, आठवत नाही, पण ती तिच्या पद्धतीने त्याच्यात थोडेफार बदल करून ती बनवणार आहे, करणार आहे.
करणार आहे.
सो त्याच्यासाठी तिने काय काय घेतलंय ते दाखवते. वेट,
बताओ, चलो.
ही हावरी.
हवरी,
हावरी हावरी म्हणजे तीळ.
हवरी म्हणजे
ते इकडे बघा जरा मावशी, इकडे बघा. हां काय
हा आहे गूळ.
हा आहे गूळ, कट करून घेतला वाटीमध्ये, एक वाटी गूळ आणि हे थोडेसे पांढरे तीळ म्हणजेच हवरी.
एक वाटी हावरी
हावरी आहे, हावरट आहे भरपूर <laughs> हावरट आहे.
हावरी हावरी.
ओके,
ओके, त्याच्यानंतर मग इथे हे किशमिश म्हणजेच मनुके, काजू, बदाम आणि हे चणे, फुटाणे, ते टकले करून घेतलेत सगळे.
आणि थोडेसे चणे.
ओके, ठीक आहे. और क्या नेक्स्ट?
हे असंच कच्च बारीक करून घेऊया.
हां, हे सगळं ठीक आहे. ह्याला काही भाजलेलं नाही आहे, तळलेलं नाही आहे, असंच आपल्याला हे मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. ओके, चल स्टार्ट.
कमी तुपात,
काय
तूप नाही काय नाही, थोडस
बरं, ठीक आहे. टेक्स्चर झालं, असं टेक्स्चर पाहिजे. तीळ वाटून घेऊयात आता.
कच्चे आहेत.
हां, हे पण कच्चे आहेत, ह्याला पण रोस्ट वगैरे काही केलेलं नाहीये. तीळ सुद्धा बारीक झालेले आहेत वाटून, आता ते पण काढू. मिक्स करायचं. ओके, मी मोठ्या ताटामध्ये काढून. चणे, फुटाणे, हम्म, चणे वाटून झालेले आहेत. हे एक पातेलं ठेवलंय कशासाठी?
गुळाचा थोडा पाक करायचा,
ओके, गूळ त्याच्यामध्ये ॲड करून, ठीक आहे, गूळ विरघळून घ्यायचा आहे.
म्हणजे असं थोडं विरघळून घ्यायचं आहे.
थोडंसं पाणी ॲड करतोय अंदाजे.
हो, अंदाजे वाटायला लागलं.
मला तर नाही वाटत, राहू दे.
नाही.
होईल काय एवढं गोड कामाचं आहे अजून त्याच्यामध्ये. ओके, हे बाजूला ठेवून देऊया. ठेवलेली आहे. आणि त्याच्यानंतर कढईमध्ये काय, तूप.
तूप
कढई गरम झाली की त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालायचं, एक चमचा.
एक तूप,
हा, आता वाटलेले तीळ,
हे तिळाची पावडर ह्याच्यात टाकूया.
तिळाची पावडर याच्यामध्ये टाकूया. सो हे तीळ भाजत असतानाच आपल्याला जे बारीक केलेले फुटाणे होते ना ते ॲड केलेत मम्मीने, आणि ते पण आता मिक्स भाजून घ्यायचे. हे काय, हा हे पण ते ड्रायफ्रूटचं जे मिक्स केलं होतं ते. हम्म, येतोय येतोय फ्रेग्रन्स येतोय छान.
गुळ गुळ कमी पडेल,
गूळ कमी पडेल नाही वाटत मला तर.
कमी ना पाणी बघ ना.
मग ॲड करू अजून थोडंसं,
ठीक आहे,
कापूया.
थोडा वेळ व्हिडिओ पण बंद करूया. घे मग हे काढून ताटामध्ये.
बंद केले ते मी.
भाजल्यावर थोडासा गूळ कमी वाटला मम्मीला, सो त्याच्यामध्ये ती थोडा अजून कट करून टाकते.
गोड पदार्थ तो थोडासा गोडच झाला पाहिजे असं मम्मीला वाटतं.
हम्म, बस झालं, ठीक आहे. थोडा गूळ कापून टाकलाय तर त्याच्यामध्ये थोडंसं आता परत आपल्याला पाणी ॲड करावं लागेल. हे भाजून झालेलं आहे. तिकडे पाक, गुळाचा पाक बनतोय. तर इथे ना थोडीशी वेलची कुटून घेतलेली आहे, वेलची पावडर थोडीशीच आहे एकदम, किती असतील, तीन चार असतील. सो तर ही वेलची पूड पण आपल्याला लागणार आहे. कधी टाकायची? हम्म हम्म
गुळाचं पाणी टाकलं,
ठीक आहे, पाक टाकल्यावर गुळाचा पाक ॲड केला की मग वेलची पूड टाकायची.
तूप लावून ठेवलं थोडं.
हम्म, आता या मोठ्या ताटाला ह्याच्यामध्ये आपल्याला ते वड्या बनवायच्या.
वड्या पण
फायनली नाव मिळालं डिशला, तिळाची वडी.
तिळाची वडी
सो तो <laughs> त्या वडीसाठी आपल्याला ह्या ताटाला तूप लावून घ्यायचं, म्हणजे ती खाली
चिटकणार
चिकटणार नाही, <laughs> चिटकणार नाही.
जे काय असेल ते दोन शब्द आहेत, चिकट चिकट चिटक आणि चिकट.
चिकट म्हणजे चिकट, चिकट म्हणजे हे चिकट आणि चिटक म्हणजे ते जाऊ दे.
हां, साठ. आता गुळाचा पाक रेडी आहे मिश्रणात जायला, वडीच्या मिश्रणात. हम्म.
तुपाचा डबा आहे ना.
अरे वा, मम्मीची आयडिया बघा भारी. तुपाच्या डब्यातच तिने तो पाक टाकला. हम्म. हम्म. वाटतंय जरा परफेक्ट वाटतंय, खाल्ल्यावर कळेल. हे टाक ना वेलची. परत का गॅस पेटवलास? हम्म, वेलची टाकली आहे. आता मस्त असं फ्रेग्रन्स फ्रेग्रन्स येईल.
लाडू बनवा नाहीतर वडी बनवा.
बरं, तुमच्यावर डिपेंड आहे, ॲज you like. तुम्ही ह्याचे लाडू बनवू शकता, वडी बनवू शकता. आणि ह्याचे हे सांगू काय बनवू शकता अजून? सांग, तुला सुचतंय का बघू. सांग ना, सुचलं का? मी सांगू?
पापडी.
चल पापडी. काय पापडी बिपडी नाही. हे मिश्रण आहे ना, हे असंच डब्यात भरून ठेवायचं आणि आपण चपाती बनवतो ना सकाळी, तर ते त्याच्यामध्ये तेलाच्या ऐवजी हे टाकायचं आणि लाटायची.
हा.
टेस्टी लागेल.
तिळाची पोळी, गुळपोळी.
<clears throat> तिळाची पोळी. अरे खरंच भारी लागते माहिती आहे, मस्त लागते. झालं?
जास्त तूप नाही, फक्त दोन तूप.
हां, सिरियसली फक्त दोन चमचे तुपामध्ये परफेक्ट असं मिश्रण इकडे बघू शकता तुम्ही, जसं व्हिडिओमध्ये दिसतंय तसं प्रिपेअर होतं, बरोबर ना?
हम्म, दोन.
आणि हेल्दी बनवतील बनवतील तुझ्या स्टाईलची वडी बनवतील सगळे. चलो, तो रेडी आहे आपली वडी ताटामध्ये जायला.
ह्या पेला जो दिसतोय ना, हे ह्या पेलाने आपल्याला फ्लॅट होऊन जाईल, सगळी वडी अशी पसरेल सगळीकडे. तर ह्याला पण थोडंसं तूप, म्हणजे हे असं असं ह्याच्यामध्येच थोडंसं पसरवलं होतं, हा पेला घासला होता. नको नको, ह्याने घे.
आता
अरे गरम आहे, हा. घे. सुरू.
थंड होऊ द्या, मग आपण वड्या.
का तुझं मा तू तू बनवणार आहे माझं काय? अगं थोडंसं असं वरती पकड ना ग. आ, अशी. ओके. हम्म.
Okay, done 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 done.
Done done
Done done done.
So आता आपल्या ह्या वड्या कट करूयात. मस्त झालं. हे मी खाते त्याच्यामुळे टेस्ट कळते मला. खरंच मस्त, परफेक्ट गुळ. बरं झालं, बरं झालं गुळ टाकला अजून लगेच. हम्म. हवं तशा शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. मम्मीला असं आवडतो शेप म्हणून ती तसं कापते.
अरे अरे, नाही.
<laughs> आमचा बाबू आवाज देतोय, त्याच्याकडे बघितलं ना तर दाखवता मस्त हातावर घेऊन अशी.
कडक नाही, सॉफ्ट होते मस्त. दात नसलेल्या माणसाला सुद्धा चावेल,
हा, हे सगळ्यात महत्वाचं आहे की दात ज्या माणसाला नसतील, म्हणजे आजोबा वगैरे आजी, ज्यांना चावता येत नाहीये प्रॉपर, त्यांच्यासाठी परफेक्ट असा पदार्थ आहे हा.
त्याला सुद्धा खाता येईल.
बघू शकता, कडक नाहीये बिलकुल, चिक्की वगैरे सारखं.
लाडू पण होऊ शकतो मग. मग अशी बरोबर बोलली मी, स्टफिंग होऊ शकते ना चपातीमध्ये टाकायला. परफेक्ट, छान. सो झालाय आपला पदार्थ, स्वीट डिश झालेली आहे.
खा ना तू, खा ना. कसं झालं? छान ना?
चांदोबा का लिंबोणीच्या झाडामागे लपला शिकार लिंबोणी.
नको.
छान
कसं झालं? छान,
छान
खा खा.
मस्त.
छान, मस्त.
व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओसोबत लवकरच. बाय.